नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या मी कोकणी प्रणय मराठी यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आता जवळपास सकाळचे 7:30 वाजले आणि आम्ही आता मासे पकडायला चाललो आहे. आणि हा फेरा आहे इकडं पाठी अमरकडं, तर फेऱ्याने आम्ही मासेमारी करायला चाललो आहे. तर बघूया आपल्याला किती मासे वगैरे भेटतात. मस्त की खाडीवरती जायचं आहे. एकदम सकाळचं धुकं वगैरे पसरलं आहे एकदम. तर आम्ही चाललो आहे चालत चालत. आता जाऊया थेट खाडीवरती आणि दाखवूया कशा पद्धतीने आपल्याकडे मासेमारी केली जाते. तर आपल्या संगते आज इकडं अमर आहे, प्रज्वल आणि कुणाल, आणि आम्ही चौघंजण चाललो आहे आज. तर जाऊया, बघूया किती मासे भेटतात. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला, मी समोर चालत चाललो आहे माशाला आणि मन्याबाबा बैल घेऊन चालले आणि कापणी करायला पण जाणार आहे तिकडूनच. त्यांचं भात आहे समोर, तर कापायला चालले आणि बैल पण घेऊन चालले आणि आम्ही चाललोय माशाला. मित्रांनो, समोर बघू शकता किती धुकं पसरलं एकदम. बघू शकता, आत्ताच भात कापणीला सुरुवात केली काय काय लोकांनी. तर मंगाशी मण्याबा होते, त्यांचं आहे इकडं भात. तर आत्ताच त्यांनी कालच भात कापायला सुरुवात केली आणि काय काय जणांनी भात कापायला सुरुवात पण नाही अजून केली. असं झालं, पावसाने सगळा लोचा करून टाकलाय. खाडीवरती आलोय आणि ही खाडी आहे आपल्या पाठच्या ब्लॉगमध्ये दाखवले होते. तर आता पाणी बघा कसलं एकदम ओव्हट फिरलं आहे पाण्याला. आणि इकडं आम्ही फेरा वगैरे घेऊन आलोय. तर आता पटापट फेरा बांधूया आणि दाखवतो कशा पद्धतीने मासे पकडतात आमच्याकडे. दाखवतो कशा कशा पद्धतीने बांधतात आहे. आता अमर बांधेल. अशा पद्धतीने चार टोकं बांधायची चार साईडला, बघा, मालप टाकून. अशी चार टोकं बांधायची चार बाजूला आणि न्यायचं पाण्यामध्ये. दाखवतो तुम्हाला मित्रांनो, कशा पद्धतीने पागलं वगैरे सोडतायत ते. आणि आता उडत उडत तडीला येतील. तर अशा पद्धतीने मासे पकडतात. खूप सोपी पद्धत आहे. अशी अशी तडीवर येणार सावकाश सावकाश आणि त्याच्या आतमध्ये मासे भेटतात. तर चला जाऊया लवकर. तर मित्रांनो, आता पहिला सोडलेला आहे. हे बघा, अशा प्रकारे मच्छी भेटली आपल्याला. एक एक दोन दोन, एक एक दोन दोन. हे बघा, मस्तच भेटले. पहिल्यांदाच पहिल्यांदाच ओढलेला आणि पहिल्याच ह्याला एवढी मच्छी भेटले. हे बघा, अजून भेटेल. तर मित्रांनो, आता आतमध्ये गेलेत, बघूया काय कसं काय भेटतंय आपल्याला. आपण पाठी थांबूया आतमध्ये. आता तिकडून ते येणार, दाखवतो आता तुम्हाला कशा पद्धतीने. भेटले मित्रांनो. पुढे पण दिसलेत मासे. बघा किती भेटले. त्यांची घाई गडबड चालली आहे आता पुढं. आपण पिशवी सांभाळायला आहे आणि मोबाईल आहेत आपल्याकडे, त्याच्यामुळे. मस्त मच्छी भेटते एकदम. बारीक बारीकच आहेत पण मस्त आहेत. हे बघा, हे बघा, मस्त एकदम मच्छी भेटते. दाखवतो तुम्हाला, आधी जमा करायला लागतील आपल्याला. तेव्हा प्रज्वल पण तिकडं करतोय, निवडतोय मच्छी. फुगलाय बघा, फुगतो तो. टच केल्यावरती, काठी वगैरे लावली ना, फुगतोय तो. हे बघा, केण मासा आहे, त्याला सोडूया आपण. त्याचा काही उपयोग नाही, खात वगैरे नाही त्या माशाला. बुलबुलीत असतो, हातातून सरतो. तो बघा. आता आपल्याला मस्त मासे भेटले ते बघा, मस्त भेटत आहेत. ते पुढं तिघं चाललेत आणि मी मागून चाललो पिशवी घेऊन. मस्त एकदम पहिल्यांदाच आलेला तेव्हाच आपल्याला मस्त की एकदम भरपूर असे मासे भेटले. आणि आता अजून पुढे पुढे चाललो आहे मासे पकडत. तर हा पूर्ण बाजूला खाजण पट्टा आहे, हा समोर दिसतो असेल तुम्हाला, ही खाजण आहे आणि इकडे बाजूला शेती आहे. आणि अशा प्रकारे बघा चिखलातनं जायला लागतं. हा चिखल आहे इकडं आणि थडसे वगैरे असतात बघा. चला जाऊया लवकर, आले मासे. आपल्याला पिशवी सांभाळायचं काम दिलं नाही. आलो आलो, मासे भेटत आहेत मस्त. मिळालेत हे बघा, हे बघा, थोडे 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 मिळत आहेत मासे. इथं चार पाच भेटलेत आणि तो तिकडे एक आहे. असे थोडेफार थोडेफार मिळत आहेत मासे, मिळतील अजून खाली.
अजून खालपर्यंत टोकापर्यंत जायचं आपल्याला, आडलीपर्यंत. दाखवतो तुम्हाला.
बांगडी व बांगडी.
बघा बांगडी बघा, छोटीच आहे.
बांगडी
बांगडी आहे बांगडी. मग मासा दाखवतो. हा बघा, हा मासा दिसतो असेल तुम्हाला, पाण्याच्या वरतून पोहतोय तो. त्याला वरडोल्या मासा बोलला जातं. त्याचे डोले आहे ना वरती असतात एकदम. हे बघा, डोले वरती असतात. तो पळतोय, ते गेले तिकडे भरपूर होते. पाण्याच्या वरतून पोहतो तो, वरडोल्या बोलला जातं त्याला. एवढे भेटले, मोठी भेटले खरबी. टाक आतमध्ये. आपल्या पिशवी आणि मोबाईल दोन्ही पण सांभाळायला लागतंय. पण मासे भेटत आहेत थोडे थोडे. आताच आलेलं आहे आणि थोडेफार मासे भेटले. आणि मग तिकडून पाण्यातून पहिलीकडे सोडायला लागते, मोबाईल आहेत म्हणून. आणि एक नंबर वातावरण झालं आहे सकाळच. आज आम्हाला सुट्टी होती म्हणून आम्ही आलो होतो आज माशाला. असे आम्ही रेग्युलर ही पद्धत आहे ना मासे पकडायची, एकदम सोपी पद्धत आहे एकदम, म्हणजे जास्त काही टेन्शन नाही. फक्त जायचं, दोन साईडने फेरे वाढायचे आणि मासे घेऊन यायचे गाडीतनं. हे बघा, अशा पद्धतीने खूप सोपी पद्धत आहे. ह्याच्यापेक्षा पण काय काय पद्धत आहेत आपल्या कोकणात मासे पकडायच्या. पाग परत ते अशा असतात, खूप पद्धती आहेत. पण ही आहे ती सोपी पद्धत आहे एकदम, जास्त काही रिस्क नसते. फक्त पाण्यात जायचं, मासे फेरा ओढायचं आणि मासे घेऊन यायचे. हे असतात असे तडी तडीला मासे. हे बघा अशा, हे आपली खाडी एवढी मोठी, अशा तडी तडीने जायचं सावकाश सावकाश आणि मासे पकडून घेऊन यायचे. मित्रांनो, मगाशी उलटी होते, आम्ही खाली गेलो होतो आणि आता भरती लागली. आता वरती आलो आहे आम्ही भरतीवरती. आणि ते समोर चालले आहेत भरतीवरती, थोडे थोडे वरती. मग पिशवीवाला आहे मी, म्हणून मागून जायला लागते आपल्याला. पुढं गेल्यावर माशांना भनक लागते, त्याच्यामुळे ते सावकाश सावकाश गपचीप चालले आहेत पाण्यातून आणि तिकडून जाऊन फेरा सोडणार. तर म्हणून आपल्याला मागून जायचं आहे. एकदम आमचं आम्हाला अशी खाडी भेटली बाजूलाच गावाच्या. ते घेत बघा गेले पुढं पुढं. चला आपण पण जाऊया आता. तर मित्रांनो, अशा तऱ्हेने आपले आता मासे वगैरे पकडून झालेत आणि जे पागलं असतं ते धुत आहेत आता पोरं. मी सुका आहे अजून, पिशवी सांभाळत होतो त्याच्यामुळे अजून मी सुका आहे. तर दाखवतो आपल्याला किती मच्छी भेटली. हे बघा, ते बांबू वगैरे असतात त्याला दोऱ्या बांधलेल्या ते आता सोडतायत. मजासुद्धा चालली त्यांची आता. पाण्याला भरती लागली.
तर मित्रांनो, अशा पद्धतीने आता आपले मासे पकडून झालेत. आता घरी चाललोय. हा, आलो. तर घरी चाललोय आता. चला, दाखवतो तुम्हाला किती आपल्याला मासे भेटले पुढे गेल्यावरती. आता चालत चाललोय घरी. तर ते पुढे तिघं चाललेत, मी मागून चाललोय. तर बघू शकता, इकडं मन्याबाईंनी कापायला सुरुवात केलेली आहे. आम्ही कुठे कापलेलं आहे अजून? नाही, आज सुरुवात करणार. हे बघा, भारे वगैरे बांधून ठेवले इकडं आणि आता कापतायत. पावसाने सगळं लोचा करून टाकला नाही. मच्छी भेटली आपल्याला. हे बघा, मस्त भेटली, थोडीच भेटली पण एक नंबर मच्छी आहे, बारीक बारीक. मस्त आहेत मच्छी, एक नंबर. हो. तर मित्रांनो, अशा पद्धतीची आपली मासेमारी होती. तर मस्त भेटले मासे, थोडेफारच भेटले पण एक नंबर. तर मित्रांनो, तुम्हाला ही आजची व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा आणि व्हिडिओ आवडली लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.